शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे पावसाळ्यापूर्वी प्रमुख रस्त्यांची दुरुस्ती करावी, ग्रामस्थांची मागणी. सविस्तर वृत्त असे, शहादा तालुक्यातील प्रकाशा हे मोठ्या लोकसंख्येचे गाव असून दोन हजार वीस ते एकवीस पासून रखडलेल्या रस्त्यांची दुरावस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तसेच चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जलजीवन मिशन अंतर्गत कामाला सुरुवात झाली होती. ते काम अद्यापही ठेकेदाराकडून पूर्ण झालेले नाहीत. गटाराचं पाणी रस्त्यावर येत असून प्रकाशा गावाला घाणीचे स्वरूप येत आहे. प्रकाशा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पावसाळ्यापूर्वी गावातील प्रमुख रस्ते, बंदिस्त गटारी, बसस्थानकासह गावात ठिकठिकाणी असलेली मुतारी, पडझड झालेल्या सार्वजनिक महिला स्वच्छालय साफसफाई करून दुरुस्त करावी, अशी मागणी प्रकाशा ग्रामस्थांकडून केली जात आहे. पावसाळ्याचे पाणी गटारातून बाहेर येऊन प्रकाशा नागरिकांवर रोगराई पसरू नये याची त्वरित खबरदारी ग्रामपंचायतने पावसाळ्यापूर्वी घ्यावी. तसेच प्रकाशा हे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. पर्यटन क्षेत्र म्हणून दरवर्षी अनेक राज्यातून भाविक प्रकाशाला भेट देत असतात. प्रकाशाच्या चारही दिशेला मंदिरे असून अनेक मंदिरांकडे जाणारा रस्ता हा दुरुस्तच आहे. त्यांना देखील दर्जेदार बनविण्यात यावे, कारण अनेक वेळा येणाऱ्या भाविकांकडून स्वच्छता अभावी गावाबद्दल असमाधान व्यक्त होत असते. म्हणून येणाऱ्या भाविकांकडून यावर्षी किंबहुना गावाबाबत समाधानकारक प्रतिक्रिया येतील अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त केली जात आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. प्रतिनिधी दिनेश सामुद्रे.